अरे अरे काय करू राहिलं? झाडाला पाणी घालू राहिलं का? हा?
हा.
अरे हिरवं गाळ आहे ना सगळं. हा, काय करीत होता?
सुसू.
सुख सुख करीत होता का? चल येतो का मळ्यामध्ये?
हा.
घास कापायचा आहे.
हा, मी येईल.
येशील ना?
हा.
तो डोक्यावर एक देतो, तुझ्या डोक्यावर एक देतो, मा एक डोक्यावर घेतो.
नाही बाबा, माझ्या डोक्यावर दोन द्या.
दोन घेशील का तू?
हा, या बघ, एक डोक्यावर आणि एक हातावर असं धरून.
हा. हा ना. <laughs> चल घरी ना वासर उपाशी आहे, पहिला घास कापू आपण.
हम्म.
मम्मी चाल जेव्हा घास कापायचं. हा चला, लय वेळ झालाय, सूर्य माळवत आलाय.
हम्म. चला. पप्पा, खाली बघ.
काय रे? यो बाबू, यो बाबू, अरे काय यो बाबू,
हा तर मला नाग वाटतोय गोणच जातीचा.
आहे ना?
हा.
पट्टे बिट्टे आहे ना त्याला?
आणि पप्पा त्या हात पण तीन मोठे हात आणि दोन छोटे हात आहे. त्या हाडकं पा कसे दिसू राहिले त्या छोट्या हाताचे.
हे ना लहान बाळाचे दिसते बघ मला हात.
हा.
हे माणसाचे दिसते, हा बाई माणसाचा दिसतोय, पण बाई माणसाचा तर एकच दिसतोय. इकडे तिकडे पहा बरं, दिसतो का अजून एक? नाही आहे ना?
नाहीये.
म्हणजे बाय एक माणूस, एक बाई आणि एक पोर, तिघायचा कार्यक्रम करेल इथं बरं का. इथं वावरामध्ये ना कुठंतरी पुरून ठेवले. हा साप आहे ना, त्याला राखण आहे बरं का, आहे ना?
हा.
हा, त्यांचा आहे ना पाळीव असेल तो साप एखाद्या वेळेस, त्याच्यामुळे त्याला राखण बसलाय.
असं पण राहतो पप्पा.
ते तो साप आहे ना, त्याच्या डोळ्यातून पाणी पडून राहिलं पाय ना, थेंब थेंब आहे ना?
हो ना.
त्याचा मालकच दिसतोय बरं का.
हा वाटतं असेल.
आयला काय डेंजर.
पप्पा जवळ जाऊ नका ना, मला भीती वाटू राहिली.
अरे तू साप आहे ना, लहान पोरावाने रोड राहिलाय ना. हा इथं उकरून पाय रे अरे, इथं तिथं पाय बरं उकरून थोडंसं, कुठं दिसतं काही? नाही नाही, इकडं नाही वाटत काही बरं का.
इकडं नाहीये.
हायला मग हा साप कसा काय इथं आहे? हे आपण काय हात लावण्यात मजा नाही. आपण पहिलं गावात जाऊ, पोलीस स्टेशनला, पोलीस बरोबर शोध लावतील कोणाचा हात आहे. हां, त्याचा दड बी ना शोधून काढतील ते. मला वाटत आहे ना इथं कुठंतरी पुरेला असेल त्याचं दड.
हा.
हे कुत्र्याने उकरले असेल हात आहे ना?
हम्म.
हे असं उकरेल हे सगळं. ते पोलीस आले का बरोबर ते जेसीबी लावून उकरतील बी, आणि कोणाचं काय आहे ते बरोबर शोध लावतील ते, आहे की नाही?
पप्पा, त्यांना कस काय कळतं पोलिसांना?
अरे बाबा ते पोलीस आहे, ते काही पण शोध लावू शकते.
ते CID ला बोलावता आणि मग ते शोध लाविते.
मग चला आता. अरे बापरे, आयला पहिल्यांदा एवढं भयानक पाहिलं आहे ना आपण.
मी पण.
हा.
अरे मला त्या सापाचं लय क्यू येऊ राहिली मला.
हो ना, रडू राहिलं ते.
हा पाय ना त्या डोळ्यातून कसं पाणी टपकत आहे थेंब थेंब. हा हा
पप्पा, माझ्या स्वप्नात नको यायला फक्त.
हाय, विचार नाही करायचा जास्त. जास्त विचार केला का मग स्वप्नात येत राहत आहे. हा चल बरं अर्पिता, चला चला.
चला.
अरे बापरे, चल लवकर आरो.